श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. सकाळी उठताच चमत्कार घडावेत अशी माणसाची इच्छा असते, परंतु सकाळी कधीही चमत्कार होत नाहीत हे त्याला समजत नाही. चमत्कार रात्री बियाण्यांसारखी पेरली जातात आणि त्यांची फळे फक्त सकाळीच दिसतात. तुम्ही मला विचारता की झोपण्यापूर्वी तुम्ही काय शब्द बोलता आणि सकाळचे जीवन बदलते. पण मी तुम्हाला विचारते, तुम्ही झोपता तेव्हा तुम्ही कोण असता? झोप म्हणजे केवळ शरीराला आराम देणे नव्हे. झोप ही अशी वेळ आहे जेव्हा तुमचे मन, तुमचा आत्मा खऱ्या स्थितीत असतो. दिवसा तुम्ही सर्वांसमोर चांगले राहण्याचा प्रयत्न करता. दिवसभरात तुम्ही समाजानुसार चालता, पण रात्री तुम्ही एकटेच असता. ज्या गोष्टी तुम्ही दिवसभर लपवता, जी भीती तुम्ही लपवता, ज्या गोष्टी तुम्ही सांगू शकत नाही, त्या सर्व रात्री जागे होतात. म्हणूनच मी म्हणते की जर तुम्ही तुमचे जीवन बदलायचे असेल तर तुमचा दिवस बदलू नका, तुमची रात्र बदला. जर भविष्य बदलायचे असेल तर सकाळी नियोजन करू नका. झोपी जाण्यापूर्वी स्थिती बदला, कारण तुम्ही ज्या स्थितीत झोपता ती अशी स्थिती आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचे जीवन व्यवस्थित करता. आयुष्यात तुम्हाला कधीही सोडू देत नाही, पण आदेश शब्दांद्वारे दिले जातात असे तुम्हाला वाटते का? नाही, आदेश आत्म्याने दिला जातो. जर तुम्ही भीतीपोटी झोपलात तर मला आणखीन घाबरवण्यासाठी आयुष्य सांगा. जर तुम्ही टंचाईत आणि टंचाईत झोपलात तर तुम्ही आयुष्याला म्हणता, मला अधिक रिकामेपणा द्या. जर तुम्ही झोपेत तक्रार करत असाल तर मला अधिक दुखावण्यासाठी आयुष्याला सांगा. मग तुम्ही सकाळी उठता आणि माझे आयुष्य असे का आहे ते सांगता. आयुष्याचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. आयुष्य फक्त तुमचे ऐकणे आहे. आयुष्य कंटाळवाणे नसते, पण तिला ते समजले नाही. तिला समजते की भावना आणि भावना रात्रीच्या वेळी सर्वात खऱ्या असतात, कारण तेव्हा तुम्ही थकलेले असाल. अहंकार शिथिल होतो आणि मनुष्य त्याच्या खऱ्या रूपात येतो. म्हणूनच प्राचीन काळातील संत रात्री ध्यान करायचे. म्हणूनच मध्यरात्री बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली. म्हणूनच महावीराला रात्रीच्या शांततेत जाणीव झाली, कारण मनुष्य रात्री झोपू शकत नाही. रात्री तुमचा खरा चेहरा उघड होतो. म्हणून जर तुम्हाला खरोखरच तुमचे जीवन बदलायचे असेल तर झोपण्यापूर्वी तुमचे मन शांत करा. घाबरणे थांबवा, तक्रार करणे थांबवा. सर्व ठीक आहे ना?
आणि फक्त एक भावना तुमच्या मनात ठेवा, सर्व काही ठीक होईल आणि उत्तम प्रकारे होईल. हा सर्वात मोठा चमत्कार आहे. आता मी तुम्हाला एक अतिशय सखोल गोष्ट सांगत आहे. हे ऐकायला सोपे आहे, परंतु समजून घेण्यासाठी वेळ लागतो. तुम्ही ज्या भावनेत झोपता ती तुमची नियती बनते. नशीब ही हातांची रेषा नाही. नशीब हा अलिखित नियम नाही. नशीब ही तुमच्या विचारांची सवय आहे. तुम्ही दररोज ज्या प्रकारे झोपता ती उद्याची पद्धत आहे. ती उद्याची पद्धत बनते. म्हणूनच मी म्हणते की झोपण्यापूर्वी बोललेला एक छोटासा शब्द सकाळी चमत्कार करू शकतो. पण हे विसरू नका की शब्द हे शब्द असणे आवश्यक नाही. अशी भावना असायला हवी. जर शब्द सर्व काही असते तर जगात दुःख नसते. मंदिरात लोक हजारो शब्द बोलतात, पण आयुष्य तेच आहे. कारण शब्द मनातून येतात, हृदयापासून नव्हे. झोपायला जाण्यापूर्वी जर तुम्ही तुमच्या अंतःकरणातून एका भावनेत अडकला असाल तर सकाळी तुम्हाला एखादा चमत्कार घडल्याचे जाणवेल. खरे तर बाहेर काहीही बदलणार नाही, परंतु तुमची दिसण्याची पद्धत बदलेल. आणि ज्या दिवशी तुमची दिसण्याची पद्धत बदलेल, संपूर्ण जग बदलेल. आता तुम्ही विचाराल की तो एक शब्द काय आहे, पण त्यापूर्वी समजून घ्या की शब्दांपेक्षा ज्या शांततेत शब्द बोलला जातो ती अधिक महत्त्वाची आहे. जर कोणताही शब्द अस्वस्थ मनाने बोलला तर तो केवळ आवाज असेल. पण जर तुम्ही शांत, थकलेले, लढाई सोडल्यानंतर आत्मविश्वासाने एक शब्द बोललात तर तोच शब्द मंत्र बनतो. झोपताना काहीही मागू नका, कोणत्याही अटी ठेवू नका, कोणत्याही अपेक्षा ठेवू नका. कारण मागणी म्हणजे तुम्ही अजूनही जीवनाशी लढत आहात आणि आशा म्हणजे तुम्हाला भविष्यावर नियंत्रण ठेवायचे आहे. ज्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवायचे असते तो आतून भीतीपोटी जगतो. कोणतेही शब्द चमत्कार करत नाहीत, हे सत्य आहे. समर्पणाने चमत्कार घडतात. ज्या क्षणी तुम्ही म्हणता की मी थकलो आहे, आता मी लढणे बंद करणार आहे, आता मला विश्वास आहे, त्या क्षणी आयुष्याला कलाटणी मिळते. पण तुम्ही आयुष्यभर तीच चूक करता. तुम्हाला सर्व काही तुमच्या हातात ठेवायचे आहे. तुम्ही अंथरुणावर पडलेले आहात, पण मन धावत आहे.
उद्या काय होणार? पैसे कसे येतील? हे नाते कसे टिकेल? लोक काय म्हणतील? आणि मग तुम्ही म्हणता की तुम्ही झोपू शकत नाही. तुम्ही झोपत नाही कारण तुमचा जीवनावर विश्वास नाही. झोप ही विश्वासाची स्थिती आहे. मूल गाढ झोपते कारण त्याला आत्मविश्वास आहे. उद्या काय होईल हे त्याला माहीत नाही आणि त्याला त्याची चिंता नाही. जसजशी व्यक्ती मोठी होते तसतशी झोप हलकी होते, कारण आत्मविश्वास कमी होतो. जर तुम्हाला खरोखरच शांतता आणि चमत्कार हवे असतील तर झोपी जाण्यापूर्वी हे सांगा. आता मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते. तुम्ही खरोखरच झोपता का, किंवा तुम्ही फक्त थकलेले आणि बेशुद्ध होतात का? कारण झोपणे आणि बेशुद्ध असणे ही एकच गोष्ट नाही. जेव्हा एखादी व्यक्ती बेशुद्ध असते तेव्हा कोणताही चमत्कार होत नाही. पण जेव्हा एखादी व्यक्ती चेतनेने झोपते तेव्हा त्याची चेतना खोलवर काम करू लागते. म्हणूनच झोपण्यापूर्वी बोललेला एक छोटासा शब्द सकाळी चमत्कारासारखा वाटतो, कारण तो शब्द थेट तुमच्या सुप्त मनात जातो. अवचेतन हे मातीसारखे असते. तुम्ही त्यात जे बीज टाकाल ते निर्विवादपणे वाढेल. ते बरोबर आहे की चूक हे अवचेतन विचारत नाही. हे चांगले किंवा वाईट आहे, तो फक्त जे ओतले गेले आहे ते मोठे करतो. आणि अवचेतन रात्री सर्वात जास्त उघडे असते. दिवसभरात मन पहारा देत असते. तो सर्व काही थांबवतो, पण रात्री पहारेकरी झोपतो. त्यामुळे जे दिवसा करता येत नाही ते रात्री करता येत नाही. आणि ती सर्वात कठीण गोष्ट आहे, कारण मनास नेहमी काहीतरी हवे असते. पण रात्री झोपायला जाण्यापूर्वी एक क्षण येतो जेव्हा इच्छा देखील संपते. त्या क्षणी कृतज्ञतेचा जन्म होतो आणि तो क्षण म्हणजे चमत्कारांचे द्वार असते. लक्षात ठेवा, हा मंत्र नाही, तो सौदा नाही. आतून लढा सोडण्याचा हा निर्णय आहे. असे म्हणणे आहे, मी आता माझ्या आयुष्यासाठी लढत नाही. ज्या दिवशी तुम्ही मनापासून हे सांगू शकाल त्या दिवशी तुमच्या आयुष्यात अशा घटना घडू लागतील ज्यांना लोक चमत्कार म्हणतात.
पण तुम्हाला माहिती आहे की हा चमत्कार नाही, ते जीवनाचे उत्तर आहे. तुम्ही रात्री झोपता तेव्हा जे प्रश्न विचारले जातात तीच उत्तरे आयुष्य तुम्हाला देते. आता शेवटी आणि सर्वात सखोल गोष्ट ऐका. मी तुम्हाला कोणताही सराव देत नाही. मी तुम्हाला पडण्याची प्रक्रिया सांगत आहे, कारण तुम्हाला चमत्कारांसाठी उठण्याची गरज नाही. चमत्कारांसाठी तुम्हाला स्वतःच्या आतच पडले पाहिजे. दररोज रात्री तुम्ही अंथरुणावर झोपता, पण तुम्ही पडत नाही. मन सुन्न झाले आहे. अहंकार कायम राहतो, त्यावर कोणतेही नियंत्रण नाही. आणि जोपर्यंत तुम्ही पडत नाही तोपर्यंत झोप जास्त खोल होणार नाही आणि जीवन बदलणार नाही. म्हणून जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा योद्ध्यासारखे जाऊ नका, विजेत्याप्रमाणे पाहू नका, हरवलेल्या माणसासारखे जा. हा कमकुवतपणा नाही, ही सर्वात मोठी समज आहे. मला आयुष्याबद्दल सांगा, मी हरलो. आता मला माहिती नाही काय बरोबर काय चूक. आता मी योजना करत नाही. आता मी भविष्याचा विचार करत नाही. तुम्ही ते स्वीकारताच भार तुमच्या खांद्यावरून निघून जातो. श्वासोच्छवास अधिक खोल होतो. इथूनच या सगळ्यांची सुरुवात होते. आता तू बेडवर आहेस. प्रकाश मंद आहे. जग निघून गेले. आपले डोळे बंद करा, परंतु खूप कठीण नाही. कोणीतरी त्याचे डोके त्याच्या मांडीवर घातल्यासारखे बंद करा. प्रयत्न नाही, कोणताही दबाव नाही. पूर्ण दिवस विसरू नका, कारण लक्षात ठेवल्याने मन पुन्हा गतिमान होईल. फक्त ते जाणवून घ्या. श्वासोच्छवास होत आहे, हृदय धडधडत आहे, तुम्ही जिवंत आहात, तेवढीच जाणीव पुरेशी आहे. आता हळूहळू शरीर मोकळे करा. पायांपासून सुरुवात करा. पाय आता तुमचा राहिलेला नाही असे समजा. मग गुडघे मोकळे करा, मांडी मोकळी करा, पोट मोकळे करा. पोट खूप महत्त्वाचे आहे, कारण तेथे भीती जमा होते. श्वास पोटापर्यंत जाऊ द्या. मग छाती मोकळी करा, नंतर खांदे मोकळे करा. विसरून जाण्यात काही अर्थ नाही. सोडणे म्हणजे फक्त थांबणे होय. विचार येतील, त्यांना थांबवू नका. जे थांबवले जाते ते अधिक मजबूत असते. कल्पना येऊ द्या. जसे ढग येतात तसे तुम्ही आकाशातच राहता.
हळूहळू विचार कमी होतील आणि एक विचित्र शांतता येईल. त्यातून शांतता मिळत नाही, तो एकटाच येतो. आता त्या शांततेत एक शब्दही चुकवू नका. त्याला फोन करू नका. फक्त आयुष्याकडे बघा. तुम्ही किती वेळा तक्रार केली ते पहा. तुम्हाला किती वेळा याची अपेक्षा होती. पण स्वतःला दोष देऊ नका. पश्चाताप नाही, फक्त तेच पाहणे आणि पाहणे तुम्हाला अचानक जाणवेल. आयुष्याने तुम्हाला खूप काही दिले आहे. कदाचित तुम्हाला जे हवे होते ते नसेलही, पण ते निश्चितच आवश्यक होते. आणि त्या क्षणी जर तुम्हाला माहिती असेल तर तो एक शब्द आपोआप समोर येईल. तू त्याच्याशी बोलत नाहीस, ते आतून येईल. तो शब्द तुमचे आभार मानणारा असेल. कोणीही तुमचे आभार मानणार नाही, देव राहणार नाही, ते आयुष्यभर राहील. त्याची पुनरावृत्ती करू नका, त्याला पकडू नका, फक्त ओळख करून देण्यासाठी. जर तो शब्द संपूर्ण सत्यातून एकदा तरी उठला तर समजूतदारपणे काम पूर्ण झाले. आता काहीही करण्याची गरज नाही. आता फक्त झोपी जा. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे झोपण्याचा प्रयत्न करू नये, कारण तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय झोपू शकत नाही. झोप तेव्हाच येते जेव्हा तुम्ही प्रयत्न करणे थांबवता आणि जेव्हा तुम्ही त्या कृतज्ञतेच्या भावनेने झोपता तेव्हा ती झोप ही सामान्य झोप नसते. त्या झोपेचे ध्यानात रूपांतर होते. तुमचे मन रात्रभर त्याच चांगल्या मनस्थितीत काम करते. तो हळूहळू जुन्या भीती कमी करतो. यामुळे आतला गोठलेला थकवा उघडतो. हे समजून घेण्याचे नवीन मार्ग तयार करते. आणि तुम्हाला हे सर्व माहितीही नाही, कारण चमत्कार आवाज काढत नाही. चमत्कार खूप शांत असतात. जेव्हा तुम्ही सकाळी जागे व्हाल तेव्हा तुम्हाला कदाचित काही विशेष दिसणार नाही. तीच खोली असेल, ते तेच लोक असतील, तशीच परिस्थिती असेल, पण तुम्ही बदला. तुमच्या आत एक पोकळी निर्माण होईल. पण हा रिकामापणा गरिबीचा नसेल, ते स्वातंत्र्य असेल. आणि प्रथमच या रिक्ततेत उपाय दिसू लागतात, कारण भरलेले मन कधीही उपाय पाहू शकत नाही. मग दिवसभरात छोट्या छोट्या गोष्टी होतील. काल खूप जड वाटत होते, आज प्रकाश असेल. ज्या व्यक्तीने काल चुळबुळी केली त्याचा आज सारखा परिणाम होणार नाही. काल अंधारात जी समस्या होती ती आज दूर होईल.
मग तुम्ही सांगाल की चमत्कार झाला, पण सत्य हे आहे की चमत्कार झाला नाही. तुम्ही मार्गापासून दूर जाता आणि जेव्हा तुम्ही मार्गातून बाहेर पडता तेव्हा जीवन स्वतःचे काम करते. हेच अंतिम सत्य आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.